नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे विवेकानंद नगर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे. सर्वात पहिले माझा परिचय करून देताना सांगतो, माझं नाव रवींद्र गायकवाड. मी संस्था प्रतिनिधी म्हणून काम करतो आमच्या संस्थेत. संस्थेचं नाव संयुगा अॅग्रो प्रोड्युसर कंपनी मर्यादित, सारंगपूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. शेतकरी मित्रांनो, संयुगा ॲग्रो ही कंपनी गेल्या चार वर्षापासून सतत शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. जसे की विद्यापीठात नवीन नवनवीन संशोधित बियाणे, हरभरा, सोयाबीन, गहू, म्हणजे कसलंही पीक असू दे, स- संयुगा ॲग्रो ही कंपनी ते संशोधित वाण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम अगदी तत्परतेनं आणि मोठ्या उत्साहानं करत आहे. तर असेच आपण गेल्या चार वर्षापासून प्लॉटिंग म्हणजे बीजोत्पादनाचे कार्यक्रम देत आहोत. आता या ज्या शेतकऱ्याच्या शेतात आपण आलो आहे विवेकानंद नगरमध्ये, त्या शेतकऱ्यांना आपण गेल्या दोन ते तीन वर्षापासून प्लॉट देत आहे. आता यावर्षी आपण त्यांना चौदा साठ हा प्लॉट दिलेला आहे. तर चला आपण त्या शेतकऱ्यांचं मनोगत त्यांच्या शब्दात एकदा जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार साहेब.
तर सर्वात पहिले आपण यांचं नाव आणि पत्ता वगैरे विचारून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश सुधाकरराव शेळके, राहणार विवेकानंद नगर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
तर तुम्ही आमच्या कंपनीकडून जो प्लॉट घेतलेला आहे त्याविषयी थोडंसं मनोगत तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना थोडंसं सांगा.
मित्रांनो, हा जो प्लॉट घेतलेला आहे मी, या व्हेरायटी आहे चौदा साठ, संयुगा ॲग्रो कंपनी, सारंगपूर फाटा, मेहकर इथून घेतलेला आहे. याची पेरणी मी पंधरा मे पंधरा जून सॉरी पंधरा मे नाही पंधरा जूनला केलेली आहे. तर आज रोजी तुम्ही पाहत असाल की यात या प्लॉटमध्ये कुठेही तुम्हाला सर्व सारखा प्लॉट आहे. याच्यात कुठेही तुम्हाला वेगळे कोणतं म्हणजे आपण रोगिंग म्हणतो न, दुसऱ्या व्हेरायटीचा काही भेसळ नाही, काहीच नाही आहे. आणि दाणे पण एक सारखे भरलेले आहेत. तरी माझी अपेक्षा आहे की यावर्षी तरी मागच्या वर्षीपेक्षा कमी पंचवीस ते तीस टक्के जास्तीत जास्त उत्पन्न झाल व्हायलाच पाहिजेत.
पण यावर्षी ज्या प्रमाणात पाऊस पडला पूर्ण एरियामध्ये, त्या तुलनेत तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय वाटते?
पावसाचं तसं तर हे जे क्षेत्र आपण उभे आहोत या क्षेत्रात आपण चिबडीचं क्षेत्र म्हणतो. चिबडीचं क्षेत्र असूनही याच्यावर जो पावसाचा परिणाम आहे तो काही झालेला कुठं दिसत नाहीये. मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी असूनही या क्षेत्रात म्हणजे खूपच कमी उतारा मिळाला होता. पण यावर्षी जास्त असूनही इथं कुठेच मला तरी वाटते की यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्तच उत्पन्न भेटल.
आणि जर्मिनेशनचा वगैरे प्रॉब्लेम काही?
जर्मिनेशनचा प्रॉब्लेम अजिबात आलेला नाहीये. शंभर टक्के जर्मिनेशन. जेवढं मी एकरी तीस किलो बॅग टाकली, एकरी तीस किलोच पण पूर्णच्या पूर्ण उत्पन्न उगवण क्षमता पूर्ण शंभर टक्के उगवण क्षमता आहे. यात पुन्हा भेसळ कोणतीच नव्हती. तुम्हाला क्वालिटी पण, सीडची क्वालिटी पण चांगली होती. जो आपण म्हणतो सीड, त्याचं वजन वगैरे ते पण एकदम व्यवस्थित होतं.
अजून तुमच्या अनुभवातून तुम्ही काय सांगू शकाल आमच्या कंपनीविषयी?
कंपनीच्या मी संपर्कात तसं तर जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून मी संपर्कात आहे. पण मी दुसऱ्या एका कंपनीचं काम पाहत असल्यामुळं मी दोन वर्ष झाले, म्हणजे आता दोन वर्ष दोन तीन वर्ष झाले या कंपनीचं प्रोडक्शन घेत आहे. यावर्षी प्रत्यक्ष घेत, मागच्या वर्षी घेतलेलं होतं पण कमी प्रमाणात घेतलं होतं. यावर्षी पूर्ण क्षेत्र संयुगा कंपनीच्या अंडरमध्येच आहे. आणि तर कंपनीचे अनुभव एकदम चांगले आहेत. कंपनी सोबत करार वगैरे सर्व झालेला आहे. जो आपण बाकीच्या कंपन्यांसोबत करतो त्यांच्या त्यांच्यासारखंच यांचं हे महाबीजची जे प्रोसिजर असते त्याच्यानुसारच रजिस्ट्रेशन वगैरे सर्व झालेलं आहे. आणि कुठेही मला इथे शब्द बदल म्हणतो आपण की ऐन वेळेवर कंपन्या शब्द फिरवतात, चांगल्या चांगल्या कंपन्या शब्द फिरवतात, तसं इथं मला मागच्या वर्षी जाणवलं नाही आणि यावर्षी पण काही जाणवलं नाही. स इथे या सर लोकांच्या नेहमी नियमित भेटी, क्षेत्रभेट म्हणतो ती नियमित होत असते आणि मार्गदर्शनही त्यांचं खूप चांगल्या प्रकारे असते.